और और शारीका, शारीका, शारीका ही लोकशाही ही लोकशाहीची हत्या आहे तो व्हिडिओ मी घेतलेला आहे मी तो ट्विट करणार आहे आणि इलेक्शन कमिशन कडे मी न्याय मागणार आहे कोणीही पैसे वाटू नये या मताची मी आहे ही सशक्त लोकशाही आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने हा देश चालला पाहिजे कुणाच्या खोक्यांनी नाही टीव्ही नाईन ना शरद पवारांनी उत्तर दिलंय तुमच्या चॅनल वर आता शरद पवारांनी स्वतःच कसं आहे आमच्या विरोधात त्यांना आरोप करायला काहीच राहिलं नाही भ्रष्टाचार तुम्हाला माहितीये काय परिस्थिती या राज्यात महागाई बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार हे सगळे विषय आज भारतीय जनता पक्षाचे आहेत त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाला आमच्या विरोधात बोलायला काहीच राहिलं नाही त्याच्यामुळे हे बोलत राहतात पण ठीक आहे एवढा अधिकार आहे आणि जसं आदरणीय पवार साहेब म्हणले तसं मी प्रंजळपणे म्हणते जर कुठलीही सत्ता नसताना आदरणीय पवार साहेब एवढं करू शकत असते तर तेवढं बीजेपीने मान्य करावं ही लोकशाही आहे प्रत्येकाचा अधिकार आहे हे दुर्दैव हे दुर्दैव आहे की आज देवा भाऊकडे विकासा काय झालं हे त्याच्यातून पुन्हा पुन्हा स्पष्ट होत की देवा भाऊंकडे काही विकासाचं नाही भ्रष्टाचार त्यांच्याच गळ्यामध्ये आता लॉकेट झालेला आहे महागाई प्रचंड बेरोजगारी प्रचंड भ्रष्टाचाराचं लॉकेट देवा भाऊनी गळ्यात घातलेलं आहे आणि विकास तर काही केलेलाच नाही कारण का सगळा वेळ घर पोळा पक्ष फोडातच आहे त्याच्यामुळे आज देवाभाऊंकडे दुसरा काही राहिलेलंच नाहीये त्याच्यामुळे राम